वरती चढत होते तर अफजल खान म्हणाले, ए राजा भेटा आम्हाला, ए राजे भेटा आम्हाला, भेटा आम्हाला. तर शिवराय वरती गेले आणि अफजल खानाने शिवरायांना पकडले व त्यांच्यावर वार केला आणि शिवरायांनी तेवढ्यातच वाघ नखे काढले आणि त्यांच्या पोटात खुपसले. तर त्यांचा कोटर बाहेर निघाला. कोटर बाहेर निघाला. तर असा प्रतापगडावर पराक्रम झालता. तर तेव्हा तेव्हा जायच्या आधी अफजल खान म्हणाले होते, हम लोग शिवाजी को. तर शिवा शिवाजी महाराजांनी अफजल खानाला मारले व व तेथे व तेथे काही युक्त्या सुचवला. युक्त्या सुचवल्यानंतर त्यांनी फक्त युक्त्यांचाच वापर केला. शिवराय म्हणत होते, नुसतं शक्ती नाही तर युक्तीच महत्वाची असते, युक्तीच महत्वाची असते. त्यांनी युक्तीचाच वापर करून सर्व किल्ले जिंकले. जाता जाता काय बोलावेच वाटते, जाता जाता काय बोलावेच वाटते. सह्याद्रीच्या कुशीतून एकच हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रगटला, शिवनेरीवर प्रगटला. धन्यवाद.
यानंतरचे स्पर्धक आहेत वैष्णवी लहाने, वर्ग आठवा.
विजेसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्तान हलवून गेला, वाघ नख्याने अफजल खानाचा कोथळा फाडून गेला, मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांना नडून गेला, स्वर्गात गेल्यावर देवांनी त्याला झुकून मुजरा केला, असा मर्द मराठा राजा होऊन गेला, असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला. आज या मातीमध्ये जन्म घेतलेल्या मुलाला सांगावे लागत नाही की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, कारण जन्मताच इथली माती त्यांच्या मनामध्ये शिवरायांचे नाव कोरून ठेवते. शिवछत्रपती हे नाव भारतातच नव्हे तर संपूर्ण जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पसरले आहे. अरे इथल्या लोकांना तर सोडाच, पण इथल्या दऱ्याखोऱ्यांना जरी विचारले तर ते सांगतील, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. अरे विचारा त्या सह्याद्रीला आणि विचारा त्या सागरी लहरींना, माझा शिवबा कसा होता, माझा शिवबा कसा होता. खरं तर छत्रपती शिवाजी महाराज हे नावच असं आहे की त्यांच्या नावातील प्रत्येक अक्षर हे त्यांच्या कार्याची व पराक्रमाची महती सांगणारे आहे. छ छत्तीस हत्तीचे बळ असणारे, त त्रस्त मोगलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जगात जाणारे, शी शिस्तप्रिय, वा वानिस्ते, जी जिजाऊंचे पुत्र, म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राजाची हितचिंतक, ज जनतेचा राजा म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज.
कोण एकेकाळी जनावरसारखं जीवन जगत होते. आपल्या अन्नधान्यावर तर सोडाच, पण आपल्या देहावर देखील आपला अधिकार राहिला नव्हता. जनावर आणि माणसं दूरच, पण इथल्या मंदिरातील देव देखील सुरक्षित राहिले नव्हते. याच दरम्यान सिंदखेडचे राजे लखोजी जाधव यांची कन्या, कन्या म्हणजे साक्षात दुर्गा भवानी रणचंडी अशी जिजाऊ यांचा विवाह तोडीस तोड निजामशाहीचे थोर सरदार मालोजीराजे भोसले यांचे सुपुत्र शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. त्यावेळी या महाराष्ट्रात पाच सुलतानी सत्ता राज्य करीत होत्या. त्यांच्या आपापसात लढाया व्हायच्या. मराठे सैनिक नाहक होऊन मारले जायचे. अशा या परिस्थितीत हवा होता एक झंकार, धगधगता पेटता अंगार. अखेर ती वेळ आली आणि सह्याद्रीची गर्जना झाली. फाल्गुन व तृतीया शके पंधराशे एकावन्न एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी जिजाऊची पुण्याई आली होती फळाला, कारण जनतेचा पोशिंदा राजा शिवबा जन्मला. अरे माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला. जर कोणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा. जर कोणी चुकत असेल तर त्याला छत्ते सत्तेची वाट दाखवा. जर कोणी नडत असेल तर त्याला मराठ्याची जात दाखवा. अशी शिकवण मा जिजाऊंनी शिवरायांना दिली. एक होते शिवाजी, भीती नव्हती त्यांना जगाची, कारण साथ होती मावळ्यांची आणि शिकवण होती जिजाऊंची. देशात लाट आली भगव्या झेंड्याची आणि मुहूर्तमेढ रोवली स्वराज्याची. म्हणूनच म्हणतात जय जिजाऊ जय शिवराय. हातात धरली तलवार आणि हातात धरली तलवार आणि निधडी छाती, हातात धरली धरली तलवार आणि निधडी छाती. धन्य धन्य महाराष्ट्र, धन्य आपले महाराज. धन्यवाद.